आज आपण सर्वांचा आवडता पदार्थ म्हणजेच कोबी मंचूरियन करणार आहोत. कोबी मंचूरियन लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना खूपच आवडतात. हॉटेलमध्ये जेव्हाही जातो आपण तेव्हा पहिल्यांदा स्टार्टरमध्ये कोबी मंचुरियनच ऑर्डर करतो. तर चला कोबी मंचूरियन बनवायला सुरुवात करू. त्यासाठी इथे मी चारशे ग्रॅम कोबी घेतला आहे. त्याचा देठाचा भाग कट करून घेऊ, सेंटरमधून कट करू आणि या कोबीचे दोन भाग करून घेऊ. दोन भाग करून घेतल्यामुळे कोबी चिरायला पटकन मदत होते. तर अशा प्रकारे तुम्ही खिसणीच्या सहाय्याने देखील खिसून घेऊ शकता किंवा तुम्हाला जर बारीक चिरता येत असेल चाकूने तर त्याने देखील चिरून घेऊ शकता. आता खिसणीने मी खिसणार नाही, मी चाकूने एकदम बारीक चिरून घेणार आहे, कारण कोबी मंचूरियन करतात तेव्हा गाड्यावरती शक्यतो ते चिरूनच घेतात, खिसून घेत नाहीत. तर त्यासाठी आपण देखील चिरून घेणार आहोत. एकदम बारीक बारीक तुकड्यांमध्ये चिरायचं आहे. जर तुमच्याकडे चॉपर असेल तर त्यामध्ये देखील तुम्ही कोबी एकदम बारीक करून घेऊ शकता. आता अशा प्रकारे आपण कोबी कट करून घेणार आहोत. जर तुम्हाला मंचूरियन परफेक्ट गोल शेपमध्ये हवे असतील तर तुम्ही खिसणीनेच खिसून घ्या, त्यामुळे काय होतं गोल शेप व्यवस्थित देता येतो. आणि जर चाकूने चिरलात तर थोडासा गोल शेप येत नाही, तर आपण जशी भजी करतो ना खेकडा भजी वगैरे परफेक्ट तसा शेप येतो. तर आता मी इथे सर्व कोबी चिरून घेत आहे. अशा प्रकारे मी सर्व कोबी चिरून घेतला आहे. आता एका मोठ्या बाउलमध्ये हे सर्व कोबी काढून घेऊ. जे काही भांडे घ्यायचं आहे ते थोडंसं असं खोलगट घ्यायचं आहे, त्यामुळे कोबीमध्ये जेव्हा आपण काही बाकीचे मसाले पीठ वगैरे टाकतो त्यावेळी ते व्यवस्थित मिक्स करता येतं. आता यामध्ये सर्वात प्रथम जाईल एक चमचा मीठ, अर्धा चमचा काळी मिरी पावडर. काळी मिरी पावडर कंपल्सरी घालायची आहे, स्टॉलवरती प्रत्येकजण काळी मिरी पावडर ही वापरतातच. त्याचबरोबर एक मोठा चमचा आलं लसूण पेस्ट. आता यामध्ये जाईल एक छोटा चमचा लाल तिखट आणि अगदी पाव चमचा आपण इथे खाण्याचा लाल कलर वापरणार आहोत, त्यामुळे कोबी मंचुरियनला खूप छान कलर येतो. जर लाल कलर तुमच्याकडे नसेल तर इथे तुम्ही एक चमचा लाल कश्मीरी मिरची पावडर टाकू शकता, त्याने देखील खूप छान रंग येतो. आता इथे मी एक वाटी मैदा आणि अर्धा वाटी कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. सर्वात प्रथम कोबीमध्ये हे बाकीचे घातलेले जिन्नस आहेत, मीठ वगैरे, ते आपण सगळं एकसारखं मिक्स करून घेऊ, त्यामुळे कोबीला थोडंसं पाणी सुटण्यास मदत होईल आणि मसाले देखील एकमेकात छान मिक्स होतात. त्यासाठी पहिला कोबीमध्ये हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला यामध्ये कॉर्नफ्लॉवर आणि मैदा हळूहळू ॲड करायचा आहे. कॉर्नफ्लॉवर आपण पूर्ण अर्धी वाटी यामध्ये घातला आहे, मैदा आवश्यकतेनुसार आपण यामध्ये घालत आहोत. आणि अशा प्रकारे हाताने चांगलं दाबून दाबून हे मळून घ्यायचं आहे, त्यामुळे हे एकसारखं एक जीव छान होतं.
आता आणखी थोडा मैदा घालू, म्हणजे परफेक्ट एकदम वाटी भरून मैदा आहे तो इथे आपल्याला वापरता येईल. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. आणि व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत आहात अशा प्रकारे प्रेस करून करून हे मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. गॅसवरती कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे. गॅस मध्यम आचेवरती चालू ठेवायचा आहे, त्यामुळे तेल अगदी व्यवस्थित गरम होतं. आता तुम्ही पाहू शकता हे बॅटर परफेक्ट रेडी झालं आहे. आता तेलामध्ये आपण मंचुरियन तळण्यासाठी पहिला हाताला अशा प्रकारे पाणी लावून घ्यायचं आहे, एक गोळा घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे बोटांच्या मदतीने हळूहळू थोडे थोडे गोळे त्यामध्ये सोडायचे आहेत. तुम्ही असं बनवू शकता किंवा बाहेर स्टॉलवरती आता मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे अशा प्रकारे गोळे तेलामध्ये सोडतात. दोन्हीपैकी कोणतीही पद्धत तुम्हाला जी सोपी वाटेल त्या प्रकारे तुम्ही ते बनवू शकता. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे, गॅस मध्यम आचेवरतीच ठेवायचा आहे आणि हे मंचुरियन छान तळून घ्यायचे आहेत. गॅस बारीक किंवा मोठा अजिबात करायचा नाही. गॅस जर तुम्ही बारीक केलात तर मंचुरियन तेल खूप ओढून घेईल आणि गॅस जर मोठा केलात तर कुरकुरीत तर होतील, पण कोबी असल्यामुळे ते काय होतं, काळपटपणा येतो आणि कोबीची पाने आहेत ना ती करपल्यासारखी दिसतात. तर त्यासाठी गॅस मध्यम आचेवरती चालू ठेवूनच ही सर्व प्रोसेस आपल्याला करायची आहे. एकदम छान कलर आला आहे आणि एकदम कुरकुरीत हे तयार झाले आहेत. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. आता हे आपण साईडला काढून घेऊ आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये कॉर्नफ्लॉवरच वापरायचं आहे, त्याला पर्याय दुसरा तांदळाचं पीठ किंवा दुसरं काहीही वापरू नका. जर तुम्हाला बाहेरच्या सारखेच कोबी मंचूरियन हवे असतील तर मैदा आणि कॉर्नफ्लॉवरचाच इथे वापर करा. त्यामुळे तयार होणारे कोबी मंचूरियन हे परफेक्ट स्टॉलवरती होतात तसेच तयार होतात. गॅस मध्यम आचेवरती चालू ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे आणखी मंचुरियन आपण बनवून घेत आहोत. याच्यामध्ये लाल कलर घातल्यामुळे कलर देखील खूप सुरेख आला आहे आणि घरच्या घरी केल्यामुळे तेवढ्याच कोबीमध्ये भरपूर मंचुरियन तयार होतात आणि सगळेजण पोट भरून खाऊ शकतात. तर आलटून पालटून ह्याला छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. त्यामुळे हे बाहेरून आणि आतून दोन्हीकडूनही व्यवस्थित छान तळले जातील. आता हे मंचुरियन देखील तयार झाले आहेत. हे मंचुरियन देखील आपण साईडला काढून घेऊ आणि याचा तुम्ही आता आवाज ऐका, किती कुरकुरीत झालेत ते पहा. आहेत ना एकदम परफेक्ट बाहेर मिळतात तसेच. तर तुम्ही देखील अगदी बिनधास्त घरच्या घरी असे मस्त कोबी मंचुरियन बनवू शकता आणि घरच्यांना सर्व करू शकता. कोणी ओळखणार सुद्धा नाहीत की तुम्ही हे घरी बनवलेत की बाहेरून आणलेत.
आणि मी आता हातावर तुम्हाला प्रेस करून दाखवत आहे तरीसुद्धा अजिबात तेलकट झाले नाहीत आणि आतून देखील एकदम व्यवस्थित शिजले गेले आहेत. तर अशा प्रकारे हे घरच्या घरी एकदम मस्त कोबी मंचूरियन तयार झाले आहेत. तुम्ही देखील रेसिपी नक्की ट्राय करा आणि परफेक्ट मी मेजरमेंट सांगितलं आहे त्याचप्रमाणे सर्व साहित्य वापरा, तुमचे कोबी मंचूरियन देखील एकदम व्यवस्थित होतील. जर ट्राय करून बघितलात रेसिपी तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक बटन देखील प्रेस करा. आता हे आपले ड्राय मंचूरियन तयार झाले आहेत. रेसिपी कशी वाटली ते नक्कीच मला सांगा. जर तुम्हाला बॉल्सवाले जे कोबी मंचूरियन असतात त्याला ग्रेव्ही असते तो जर व्हिडिओ पाहायचा असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा, त्यावर देखील मी व्हिडिओ नक्कीच बनवेन. फक्त मंचुरियन करताना काही गोष्टी लक्षात ठेवा. सगळ्यात महत्त्वाची म्हणजे कॉर्नफ्लॉवर कंपल्सरी वापरायचा आहे. त्याचबरोबर गॅस मध्यम आचेवरती चालू ठेवायचा आहे, त्यामुळे एकदम कुरकुरीत असे हे कोबी मंचूरियन तळले जातील. तर परत भेटू आपण पुढील रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.